नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar LIC of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, आपण ज्यावेळेस प्रवास करतो फोर व्हीलरनं, त्यावेळेस आपण पुढे पाहतो का मागं का साईडला? आणि आपण तसं केलं तर काय होतं पहा. तसंच आहे आपल्या जीवनामध्ये जगत असताना आपण नेहमी पुढे बघितलं पाहिजे. आणि आपण प्रवास करताना एकाग्र मन करून ड्रायव्हिंग करताना जर आपण काळजीपूर्वक ॲक्शन उचलली तर आपला प्रवास सुरक्षित होतो आणि वेगवान पण होतो. तसंच आहे मित्रांनो, जीवन जगत असताना आपण अडचणी सांगतो बचत करण्यासाठी, परंतु असं जर अडचणी आपण सांगत असेल तर तुमचा जीवनाचा प्रवास सुखीकर होणार नाही. तुम्ही आर्थिकदृष्ट्या कमजोर व्हाल आणि दुसऱ्याला फायदा होईल. जसं आपण ड्रायव्हिंग करताना आपण काही कारणं सांगतो का, आपण ॲक्शन उचलतो लगेच. पुढे माणूस आला तर आपण ब्रेक दाबतो किंवा वेग कमी करतो. खड्डा असेल, डिव्हायडर असेल व रस्ता क्रॉस असेल तर आपण स्टेअरिंग वळवतो. म्हणजे सगळ्या ॲक्शन आपण चांगल्या केल्या तर प्रवास सुरक्षित आणि वेगवान होतो. तसंच आहे मित्रांनो, आपण तिथं कारणं सांगितले तर काय होईल? ॲक्सिडेंट, अपघात आणि नुकसान. तसंच आहे मित्रांनो, आपल्या जीवन जगत असताना आपण पैशाचे प्रॉब्लेम सांगतो आणि आपण ॲक्शन उचलत नाही किंवा आपल्याला माहिती असतं तरी आपण करत नाही. म्हणजे आपण आपले ॲक्सिडेंट निर्माण करतो, अपघात निर्माण करतो पैशाचे आणि त्याच्यामध्ये आपण क्रश होतो. 99% लोकांचं हेच चाललेलं आहे मित्रांनो. मला सांगायचं उदाहरण देऊन का सांगतोय, तुम्हाला सत्य परिस्थिती कळाली पाहिजे. ड्रायव्हिंगमध्ये आपण म्हणतो का मला वेळ नव्हता पाहण्यासाठी. जसं समजा रोड आपला चार ठिकाणी रोड वळत असेल तर सगळ्या चारही साईडचं आपल्याला सगळीकडे बघून आपल्याला गाडीचा वेग वाढवणं, कमी करणं, सगळी ॲक्शन उचलावं लागते का नाही ड्रायव्हिंग करताना? का दुसऱ्या साईडने येणार त्याचा माझा काही संबंध नाही म्हणून चालतं आहे का? ॲक्सिडेंट झाल्यावर तुम्हाला अशी कारणं बोलून चालतं का? आणि ॲक्सिडेंट झाल्यावर नुकसान होतं का फायदा होतो? तुम्ही कृती करून बघा, कशीही ड्रायव्हिंग करून बघा, काय होईल बघा. आणि परत तुम्हाला काही करता येत नाही नुकसान झाल्यावर. तसंच आहे पैशाचं पण गणित. जीवन आपण पैसे कमवतो, परंतु अनेक आम्हाला कारणं सांगतात, पैसेच नाहीत, ह्या तारखेला या, त्या तारखेला या. काय काय लोकांना करायचंच नसतं, मजा बघितल्यासारखे बघतात. खूप असे प्रकरण आहेत मित्रांनो. आम्हाला कारण आमचं कसं काम आहे, आमचं समाजामधलं काम आहे, त्याच्यामुळं आम्ही सगळं आम्हाला कळतं, परंतु आम्ही बोलत नाही. कारण काय होतं, लहान मुलाला एखाद्या समजून त्याला आपण एखाद्या म्हणत नाही का चॉकलेट धर, माझं एक काम कर, तशी अवस्था आहे मित्रांनो आमची. म्हणून आम्ही प्रेमानं बोलतो, परंतु वस्तुस्थिती अशी आहे की आम्हाला खूप त्यांचा राग येतो, परंतु आम्ही दाखवत नाही मित्रांनो. कारण लहान मुलाला जसं शिस्त वळण लावते तसंच आम्ही तुमच्या भल्यासाठी करत असतो. परंतु तुम्ही जर असे ड्रायव्हिंगचं उदाहरण का दिलं, तुम्ही तिथं चुकीची ॲक्शन उचलली तर काय होईल, तुमचं नुकसान होईल.
तसंच आहे मित्रांनो, इथं तुमचं नुकसान होतं, 99% लोकांचं नुकसान होतं. आम्ही पाहतोय ना. आज मला सांगा, पैसे काम करून तुमच्याकडे पैसे नाहीत, तुम्हाला कर्ज मिळत नाही, तुमच्या गरजा तुम्ही भागवू शकत नाही, म्हणजे फेल झालो का नाही लाईफमध्ये आपण? आणि फेल होण्याचं कारण प्रत्येक वेळेमध्ये असतं, प्रत्येक ॲक्शनमध्ये असतं, प्रत्येक कृतीमध्ये असतं. चांगल्या गोष्टी कळून उपयोग होत नाही. सगळ्या जनतेला, सगळ्या प्रत्येक व्यक्तीला चांगलं कळतं, चांगलं कळून काही उपयोग होत नाही. आता मला सांगा, गोवा गुटखा खाऊ नये, वाईट वागू नये, हे कोणाला माहिती नाही का? आणि मित्रांनो, मी तुम्हाला एक विशेष सांगतो गोष्ट. हे जी चुकीच्या गोष्टी आहेत, चुकीचे विचार आणि चुकीच्या गोष्टी, गोवा गुटखा खाणे, दारू पिणे, अपहरण करणे, ह्याचे काही क्लासेस आहेत का? नसताना एवढं करतात. आता दारूबंदीसाठी कितीतरी असे प्रयत्न केले जातात, डॉक्टरकडे इलाज आहे की नशामुक्ती केंद्र असतात, एवढं करून नशामुक्ती होते का लोकांची? कारण काय होते, मनामध्ये जर विचार नीट नसेल तर ॲक्शनमध्ये अशा चुकीच्या गोष्टी घडतात. म्हणून मन आपलं ट्रॅकवर ठेवणं, मनाला योग्य, जसं रोड चांगला असेल तर काय होईल, ड्रायव्हर किती चांगला असू द्या, गाडी किती चांगली असू द्या, रोड जर खराब असेल तर काय होईल, तुम्हाला आदळे बसणार ना, तुम्हाला त्रास होणार, गाडीच्या टायरला खराब होणार, वेगावर परिणाम होणार. तसंच आहे. मला सांगा, आपल्याला विचार हे महत्त्वाचे आहे. जसं मार्ग जसं असतं ना रोडवर, रोड चांगला असेल तर काय होईल, गाडीचे टायर खराब होणार नाहीत, इंजिनवर लोड येणार नाही, आतमध्ये बसलेल्या माणसाला त्रास होणार नाही, आदळे बसणार नाही. तसंच आहे, हा विचार म्हणजे तुमचा मार्ग आहे. हा मार्ग चुकीचा जर असेल तर काय होईल, येणाऱ्या विचाराप्रमाणे कर्म केलं जातं. आणि हे विचार कुठून निर्माण होतात, एकतर बघून किंवा संगतीनं. एखाद्या मॉलमध्ये बघितलं गेल्यानंतर आपल्याला बघून आपल्याला एखादी गोष्ट घ्यावीशी वाटते का नाही? आणि आपण पैसे नसताना आता काय क्रेडिट कार्ड आहे किंवा ऑनलाईन आहे, डिजिटल आहे, त्याच्यामुळे डोळ्यासमोर दिसत नाही ना. आपल्या तर मनात घ्यायचंच असतं, काही कर्ज काढून मनात लोकं घेतात का नाही मोबाईल वगैरे. मी घेऊ नये असं म्हणत नाही मित्रांनो, परंतु आपण चुकीच्या जे ॲक्शन करतो आणि कंटिन्यू करतो त्याच्यामुळेच आपला नाश होतो, आपण बर्बाद होतो, मनाचं स्वातंत्र्य नष्ट होतं आणि कर्जबाजारी माणूस होतो आणि पिढ्यानपिढ्या कर्ज ठेवून जातो माणूस. लोकं आहेत ना गरीब, आणि छोट्याशा पैशामुळं आपल्याला आत्महत्या करावं लागतं. आता शेतकरी करतात का नाही, त्यांच्या दृष्टिकोन ते पैसे फार मोठे आहेत, 4-5 लाखासाठी सुसाईड करतात का नाही शेतकरी. मित्रांनो, काय आहे, सरकार असू द्या किंवा समाज असू द्या, कुणी असू द्या, आपण कुणावर डिपेंड राहू नये, स्वतंत्र बनण्याचा प्रयत्न करावा. आपला खर्च मर्यादित आणावा पहिले प्रथम. बऱ्याच वेळेस काय होतं, खर्चानं तर सगळं वाटोळं झालेलं आहे. मी नेहमी सांगत असतो, 50 रुपयाचे पेट्रोल झाले कितीला, 105ला. 50,000ची बाईक 1 लाखात झाले. पूर्वी मोबाईल नव्हता, एका घरी 4-4 मोबाईल आहेत. मला सांगा, ब्लॅक अँड व्हाईट टीव्हीत आता LED आहे. खरोखर आपण श्रीमंत झालो आहे का, मला सांगा ना. मग कर्ज काढून का वस्तू घेतोय आपण, मग पैसे का नाहीत? प्रश्न विचारा जरा. सत्य आणि असत्यातला फरक ज्याला कळत नाही ना, त्याच्या आयुष्याची बरबादी होते. तुम्ही पैसे किती कमवा, आम्ही बघतो ना काही काही लोकांना महिन्याला 5-5 लाख रुपये पगार आहे, पण कर्ज आहे.
कारण तुमचं कसं असतं, बॅलन्स शीटच, अर्थशास्त्र फार महत्त्वाची गरज आहे, कारण ही शास्त्र आहे. शास्त्रानुसार कुठलंही कार्य केलं प्लॅनिंगनं तर त्याच्यात यश मिळतं जास्त. तर आम्ही पाहतोय ना, कित्येक लोक आहेत, 2-2 लाख रुपये पगार आहे, सगळे कर्ज आहेत. म्हणजे तुम्ही कमवण्याच्या अगोदरच तुम्ही खर्च करून ठेवताय, कमवल्यावर तुमच्या खिशातनं पैसे जातात, तुम्ही देताय, द्यावं लागतं आणि वाढवून द्यावं लागतं. कर्ज काढल्यावर वाढवून पैसे देतो का आपण कमी देतो? म्हणजे आपलं डेप्रिसिएशन बिल्टअप होण्याच्या अगोदरच आपण आपला घसारा करतोय, डेप्रिसिएशन करतोय आणि सगळं बराबर होतं आहे आयुष्यामध्ये. एका साईडला कर्ज करणे, दुसऱ्या साईडला करू नये असं नाही म्हणजे मी कर्ज. मित्रांनो, पहिले आपली पॉवर वाढवली पाहिजे. आपली ओरिजिनल पॉवर जर वाढवली नाही तर तुम्ही ह्या डुप्लिकेट पॉवरला काही फायदा नाही. जसं मी आता टीका करत नाही, परंतु नॅचरल गोष्टीला तुम्ही महत्त्व दिलं तरच फायदा होईल. नाही डुप्लिकेट गोष्टी करा, जसं बेंटेक्स आपण घेतो दाखवण्यासाठी, त्याचा उपयोग काय मला सांगा. म्हणजे आपण दुसऱ्याला श्रीमंत किती दाखवतो म्हणूनच आपण बरबाद होतो. बेंटेक्सचा उपयोग काय मला सांगा. 500 रुपयाची ज्वेलरी 5 रुपयाला तर विकते का? कचरा होतो कचरा. आणि त्या कचऱ्यामुळं आता सध्या प्रदूषण झालेलं आहे. प्लॅस्टिक, पूर्वी एक 40-50 वर्षापूर्वी प्लॅस्टिक एवढं होतं का? मग आपण खरोखर हुशार आणि आपण चांगलं बनतोय का ह्याचा विचार करा. पूर्वी 100 वर्ष माणूस जगायचा, आता जगतोय का? मित्रांनो, निसर्गाच्या आधारित वागा तुम्ही, काही प्रॉब्लेम येत नाही. पूर्वी लोक उलट हेल्दी होते, विचारातसुद्धा आता कमजोरी पण आहे. तुम्ही पैसे कमवताय आणि आम्ही सांगतोय बचत करा, तुम्ही टाळटाळ करताय, ढकलाढकली करताय. आणि आम्हाला हे गेली 25 वर्ष झालं मी ह्या लाईनमध्ये काम करतोय, आम्हाला दिसतं डोळ्यांनी तुम्ही रॉंग साईडनं जाताय, प्रवास करताय आणि तुम्हाला ते मान्य नाही. सांगणाऱ्यालाच तुम्ही त्याचे फोन न उचलणे, त्याला अपॉइंटमेंट न देणे, तसं न ऐकणे, आणि आम्ही ट्रॅकला लावलं तरी परत निघून जातात चुकीच्या ठिकाणी. मित्रांनो, हे थोडं भान असू द्या, कारण आम्ही खूप उन्हाळे पावसाळे पाहिलेत. मी गेली 25 वर्ष झालं LIC of इंडियामध्ये काम करतोय. मला एका बँकेनं लोन दिलं नव्हतं. मी नेहमी उदाहरण सांगतो, आज मला कुठल्या बँकेकडे जायची गरज नाही. मित्रांनो, 20 वर्षात 22 वर्षात हे घडलं, एका दिवसात कुठली गोष्ट घडत नाही. परमेश्वराची भक्तीसुद्धा करताना बघा किती वर्षानुवर्ष लोक तपश्चर्या करतात. सहजासहजी गोष्टी कुठल्या मिळत नाहीत, आपण लढायला तयार पाहिजे. बघा, आता दोन देशाचे युद्ध होतं किंवा मॅच असतात क्रिकेटच्या, अगोदर सराव करतात का नाही, प्रॅक्टिस? शाळा कॉलेजमध्ये विद्यार्थी अभ्यास करतात का नाही अगोदर? आणि जे कमी अभ्यास करतात त्यांना जास्त मार्क मिळतात का? मिळाले तरी हुशार नसतात ते मुलं. काही लोक करतात मित्रांनो, काही लोक वेगवेगळ्या मार्गाने मिळवतात, परंतु ते टिकत नाही. ते निसर्गाच्या आधारित ते टिकत नाही कधीच. ओरिजिनल ते ओरिजिनल. मित्रांनो, ओरिजिनल जगायला शिकलं पाहिजे. आता लोकांना विचारलं ना सहज, काही टेन्शन नाही म्हणतात, काही काळजी करत नाही म्हणून आतून तर सारखं चिंता असते. मग हे दिखावा झाला ना. जसं बेंटेक्स आहे, काही लोक कपडे घेऊ नये असं म्हणत नाही मी. पूर्वी बघा, फार जुना विचार सांगतो, पूर्वी 4-5 भाऊ असेल, समजा 4 भाऊ असतील एकत्र, एकच शर्ट राहायचं आणि गावाला जाताना ते प्रत्येकजण तेच घालून जायचं, म्हणजे काटकसर होती मित्रांनो. आजसुद्धा बघा खेड्यामध्ये जगण्याची कॉस्ट कमी आहे, लिव्हिंग कॉस्ट. का? कारण महागाई कमी आहे आणि लोक खर्च पण कमी करतात खेड्यातली. शहरातला माणूस आणि खेड्यातला बघा, तुम्ही तुलना करा, तुमच्या लक्षात येईल आज सुखी कोण आहे. जरी ह्यांना चांगले कपडे असतील, खायला चांगलं असेल, सगळ्या सेवा असतील, तरी मानसिकदृष्ट्या खेड्यातले लोक सुखी आहेत. तुम्ही बघा, सुविधा कमी आहेत, इन्कम कमी आहे, परंतु ते खर्च पण कमी करतात. हिंमत होत नाही त्यांची पैसे खर्च करा. इथं कर्ज काढून खर्च करतात, बँकाला पण बुडवतात, स्वतःही बुडतात, सर्वनाश होतो मित्रांनो. असं होऊ नये म्हणून हा व्हिडिओ आहे. सत्य आणि असत्यातला फरक कळायला पाहिजे मित्रांनो. आपण कमवण्यापेक्षा बचत जास्त केली पाहिजे. आपण काय करतोय, कर्ज काढून खर्च करतोय, कसं सुधारणा होईल? जसं रोडवरचं उदाहरण सांगितलं, हा प्रवास जर सुखी आपल्याला सुरक्षित प्रवास रोडवरचं सांगतो, फोर व्हीलर घेऊन आपण ड्रायव्हिंग करतोय, सुरक्षित प्रवास आणि वेगवान करायचा असेल तर आपल्याला ड्रायव्हिंग करताना काळजी घ्यावं लागेल. आपलं वाहन चांगलं पाहिजे, वेळेच्या वेळेला ॲक्शन उचलली पाहिजे, खड्डा आला तर ब्रेक आपण मारलं पाहिजे. ह्या गोष्टी आहेत. तसंच आपण आपल्या जीवनामध्ये पैसे कमवतो परंतु ठेवत नाही, ठेवलं तर चुकीच्या ठिकाणी ठेवतो. आता खड्डा आल्याने आपण वेग वाढवला, काय होईल? तसं आता पैसे कमवलेत आणि ठेवतात कुठं? SIPमध्ये. वाईट गुंतवणूक नसते मित्रांनो, परंतु तुमचा उद्देश साध्य होत नाही. आता मुलामुलींच्या लग्न शिक्षणासाठी लोक प्लॉट घेतात, सोनं घेतात, नुकसान होत नाही परंतु फायदा जास्त होत नाही, गॅरंटी मिळत नाही. जसं फोर व्हीलर तुमची नवीन असते, शोरूमच्या बाहेर निघाल्यावर त्याला स्टेपनी का दिले? आता जुन्या गाडीला स्टेपनी लावत नाही, त्यांची पंचायत होती की नाही कुठं जर पंक्चर झाल्यावर? म्हणजे आपल्या जीवनातले संकट आपण वाढवतो आणि चांगलं सांगणाऱ्या माणसाला आपण पळवून लावतो. हा आपला विजय आहे, पराक्रम आहे मित्रांनो. आणि श्वास सोडल्यासारखं वाटतं त्यांना, सुटलो एकदाच. आम्हाला लोकं तसंच करतात, फार बहाणे करतात मित्रांनो. आठवण ठेवा, तुम्ही तुमचा खड्डा खोदून तुम्ही स्वतः खड्ड्यात जाताय आणि वरनं माती पण तुम्हीच लोटताय, कुणाचं नुकसान होत नाही आणि ह्याच्यामध्ये फायदा दुसऱ्याचा होतो नक्की. जसं आता बघा, लोकसंख्या वाढले, वाढले ते वाढले, परंतु क्वालिटी आहे का? पूर्वीसारखं तज्ज्ञ लोक आहेत का? सगळं दिखावा आहे. त्याच्यामुळं काय होतं, कमी पैशात काम करावं लागतं का नाही आता? आणि लोकसंख्या वाढल्यामुळं महागाई वाढते का नाही? 1 रुपयाचा चहा 10 रुपयाला झाला आहे, उत्पन्न 10 पट वाढले का? आणि गॅरंटी आहे का? नोकऱ्या टिकतील माहिती आहे का? बिझनेसमध्ये पैसे मिळतील माहिती आहे का? आज अशी मार्केटमध्ये परिस्थिती, एक कुठल्याही धंद्यामध्ये जावं, एक गिराईक असतं, 4 व्यापारी आहे त्याच्या पाठीमागं. म्हणजे काय होतं, रेट कट होतात ना, तुमचं जी प्रॉफिट कमी होतो ना, बिझनेस शेअरिंग होतो, पोट कुणाचंच भरत नाही, ही परिस्थिती आहे आणि ही निर्माण केली आपण. <clears throat> हे सामाजिक प्रॉब्लेम काय असतात, पर्सनल प्रॉब्लेम असतात. आपण पर्सनल प्रॉब्लेम वाढवले की सामाजिक ऑटोमॅटिक वाढतात.
आता लोकसंख्या एका व्यक्तीने वाढवली नाही, परंतु वाढली का नाही आता? <clears throat> मित्रांनो, मला सांगायचे <clears throat> जीवनातला प्रवास ड्रायव्हिंग करत असताना सुरक्षित करण्यासाठी जसं उदाहरण दिलं तसंच आहे. तुम्ही बचत करा, तुम्ही दुर्लक्ष करू नका. तुमच्या नावावर करायचे, तुमच्यासाठीच करायचे, तुमच्या परिवारासाठीच करायचं. आपण आपल्या परिवारावर खोटं प्रेम करतो, खरा शत्रू तर आपणच घरात गँग निर्माण करतो, असं मी माझं मत आहे. कसं तुम्हाला सांगतो, प्रेम करतो आपल्या मुलाबाळावर, मिसेसवर, हे खोटं आहे. कारण कसं आहे, आपण जगणार आहे माहीत नाही, आपण नैसर्गिक आहोत आणि जिम्मेदार तर वाढवून ठेवलं आणि उद्या जर काय पटकन झालं आपलं, आपल्या हातात आहे का? तर ह्यांना फसवल्यासारखं आहे ना. उत्पादन केले आणि विक्रीच नाही, काय होईल? लॉस होईल का नाही? जसं जन्माला घातलं मूल आणि त्याच्यासाठी प्लॅनिंगच नाही, आपली बी गॅरंटी नाही. आणि मग बँका काय करतात, मग तुमची गव्हर्नमेंट जरी नोकरी असेल तर काय करतात, प्रॉपर्टी मॉर्गेज करतात, जामीन घेतात. कारण काय होतं, सेफ्टीवर सेफ्टी घेतात. आता तर इन्शुरन्स कंपल्सरी केलेलं आहे, कारण इन्शुरन्सचे पैसे कुठलेच काही न कारण देता डेथ सर्टिफिकेट दिले की लगेच पैसे मिळतात. आता माणूस मेल्यावर डेथ सर्टिफिकेट तयार होतच. तसं आहे मित्रांनो, इन्शुरन्स हा सगळ्यात मोठा हत्यार आहे तुम्हाला जीवनात यशस्वी होण्यासाठी, सुख समृद्धी मिळवण्यासाठी, तुमच्या जबाबदारी पार पडण्यासाठी, तुम्हाला इन्कम वाढवण्यासाठी म्हणतो मी. कसं बचत होती ना, 1000 भरली की 5 लाखाचं गॅरंटी तर मिळालीच, परंतु आपण जे पैसे भरतो ते 3 पट पैसे मिळतात मित्रांनो. म्हणजे पैसे पण वाढतात, पुढची गॅरंटी पण मिळते, फसवणूक कुणाचीच होत नाही. इन्शुरन्स कंपन्या रिस्क घ्यायला तयार आहेत, आपण देत नाही त्यांना. पॉलिसी करत नाही म्हणजे आपण त्यांना रिस्क देत नाही, आपल्यालाच बरं वाटतं रिस्क, आणि त्याच्यामध्ये आपण उद्ध्वस्त. जसं बॉम्ब घेऊन फिरलं आणि कधी बॉम्बचा स्फोट होईल माहिती आहे का, तसंच आहे. आपण हे जबाबदारीचे बॉम्ब, खर्चाचे बॉम्ब, आणि स्फोट तर होणार, कारण त्या बॉम्बला टायमर असतं ना. <clears throat> म्हणजे कसं, माणूस म्हातारा तर होणार आहे ना, इन्कम थांबणार आहे, काय करणार तुम्ही? उत्पन्न थांबल्यानंतर काय करणार? तुमच्याकडे काहीच मार्ग राहणार नाही. सुसाईड, लोक सुसाईड करतात ना. मित्रांनो, मला खूप काही बोलावंसं वाटतं, त्याच्यामुळे माझा व्हिडिओ वाढतोय. सत्य परिस्थिती अशी आहे की आपण आपल्याला फसवतोय रोज, आपल्या जिम्मेदारी बघत नाही आपण. काही जसं रोडवरून चालताना तुम्ही पळाभर जोरात, काय होईल बघा, ॲक्सिडेंटशिवाय दुसरं काय होणार नाही. तसं आपण सुसाट पळतो. आपण कसं आहे, सगळ्या बाजूनं बघत आपला वेग, जसं गाडी आहे, फोर व्हीलर आहे, तुम्ही कशी पळवा बरं, काय होईल, ॲक्सिडेंट होतील. सिग्नलला बघा, मी नेहमी सांगतो, रात्री सकाळी संध्याकाळी ॲक्सिडेंट का होतात? कारण ट्रॉफिकवाले नसतात, सिग्नल नसतं, कसेही पळतात लोक. बघा, जिथं ट्रॉफिकवाले नसतात, सिग्नल नसतं, तिथं कितकी गर्दी होते, कुणीही रस्ता देत नाही, सगळे समोर येतात. असंच चाललेलं आहे आता मार्केटमध्ये. कुणीच कुणाला गुंतवणूक, बचत हे सगळा गोंधळ झालेला आहे. SIPमध्येच कोणीतरी येतं आहे, SIPवाला म्हणतो हे गॅरंटेड आहे, आणि लोक म्हणतात त्याच्या पाठीमागे जातात. सोनं, चांदी, घर, जागा, जमीन हे गुंतवणूक वाईट नाही, परंतु ह्याच्यात गॅरंटी नाही आणि आहे तेवढ्या किमतीला पण तुम्हाला वेळेला विकल माहिती नाही. जसं एखाद्या 50 लाखाचा फ्लॅट आहे, तुम्हाला पैशाची उद्या गरज आहे, गिराईक येईल का? तुम्ही 50 लाखाचं 40 लाखाला म्हणलं तरी सुद्धा गिराईक तर तेवढं पॉवरफुल आलं पाहिजे ना. तुमची गरज भागू शकत नाही, तुमच्या गरजा नाहीच कव्हर होणार, गॅरंटेड सांगतो. सोनंसुद्धा आहे, मला सांगा, इन्शुरन्स ह्या कोरोनामध्ये इन्शुरन्समधनं इतकी मदत मिळाली, क्लेम तर मिळालेच लोकांना, मेडिक्लेम, LICच्या पॉलिसी आणि लोन पण मिळालं. असल्या कोरोना पिरियडमध्ये LIC office चालू होतं. मित्रांनो, हे सत्य आधार आहे, खरा आधार आहे, तेच तुम्ही घेतला पाहिजे. जसं एखाद्या बिल्डिंगचं फाउंडेशन चांगलं असेल तर मजले सुरक्षित राहतील. तुम्ही फाउंडेशन कमजोर कराल आणि मजले चढवाल तर बिल्डिंग चढेल, परंतु दुसऱ्या दिवशी खाली येईल, कधी येईल सांगता येत नाही. तसंच आहे, त्याच्यामुळे आता बिल्डिंग कोसळत आहेत ना, सगळं आता डुप्लिकेट काम चाललेलं आहे. मित्रांनो, ओरिजिनल विचार ठेवा, ओरिजिनल काम करा, तुम्ही स्वतः सुरक्षित राहाल, समाज सुरक्षित राहील, देश सुरक्षित राहील. कर्म हे श्रेष्ठ आहे. ते आपण जसं आपण पाणी ॲरोचं का लोकं पितात चांगलं शुद्ध करून, तसंच शुद्ध विचार करून तुम्ही ॲक्शन उचला. आपले अशुद्ध विचार असतात, आपण चुकीच्या ठिकाणी जातोय, आपला भ्रम आहे, जसं आभाळ टेकल्यासारखं वाटतं, टेकले का? आपला भ्रम आहे. बऱ्याच लोकांना उत्पन्न वाढल्यावर लय अतिशयोक्ती करतात, लोकांना सांगतात पण आम्ही एवढे पैसे कमवले तेवढे कमवले. अहो मित्रांनो, कमवले नाही ती ठीक आहे, कमवले एका साईडला, जरी कमवले तर दुसऱ्या साईडला तुमचा पैसे कमवायचा पिरियडच कमी होतोय. या पृथ्वीवरला तुमचा काळ कमी होत चालला आहे रोज. चांगल्या गोष्टी लवकर करा, सोडू नका. एक दिवस प्रत्येकाला आल्याला जायचे, कधी जायचे माहीत नाही, परंतु विचार, माणूस जरी गेला एखादा तर त्याचे विचार महान असतात. चांगले विचार ठेवा, ते तुम्हाला तर फायद्याचे आहेतच, परंतु तुम्ही गेल्यानंतर समाजाला पण हिताचे आहेत, फायद्याचे. आपले थोर साधू संत, थोर नेते, देशाच्या कल्याणासाठी जे समाजासाठी राबलेले माणसाचे आज पण आपल्याला विचार घेऊन आपलं भलं करतोय का नाही, हे सगळ्यात मोठी संपत्ती आहे विचार. पैसे काय संपून जातील, परंतु विचार कधी संपत नाहीत. ही खरी प्रॉपर्टी. मला पण परमेश्वर विचार देतो ते तुम्हाला सांगतोय, मी काय पाठ करून येत नाही मित्रांनो. देव मला जे देतोय ते तो सप्लाय करतोय आणि त्याचा फायदा तुम्ही करून घ्या, मित्र करून घेतोयच. कारण मला 2004ला एका बँकेनं 50,000 कर्ज दिलं नव्हतं मित्रांनो, सांगतोय आज मला 50 लाख मिळते. वय वाढल्यावर आज 20 वर्षानंतर माझं वय वाढले का नाही, माझं वय 56 आहे, त्यावेळेस किती होतं 35, 35व्या वर्षी लोन दिलं नाही आणि 56व्या वर्षी कुठली बँक लोन देईल का? वय वाढल्यावर लोन मिळत नाही. आज मला लोन काढायची गरज नाही, माझ्या पॉलिसीवर लोन मिळते. मित्रांनो, पॉलिसी म्हणजे खरा आधार आहे आणि ही गव्हर्नमेंट पॉलिसी आहे, गॅरंटेड आहे. कित्येक आज 70 वर्षाच्या काळामध्ये LIC स्थापन होऊन 70 वर्ष झाली, भारत सरकारची संस्था आहे मित्रांनो. 70 वर्षात कितीतर मल्टी मार्केटिंग कंपन्या आल्या आणि गेल्या आणि लोक LICलाच नाव ठेवतात का? त्याचं कारण सांगतो, चांगल्या व्यक्तीला सगळे नाव ठेवतात. हे इतिहासापासून पुरावे देतोय मी तुम्हाला. रामायणात काय झालं, रामाला त्रास झाला का नाही, ज्ञानेश्वर महाराज झोळीत शेण टाकलं का नाही, हे इतिहास आहे आपल्याकडं. म्हणजे आता LICला बोलतात म्हणजे LIC great आहे, कारण स्वतःचे खळगे भरण्यासाठी लोक काही कटकारस्थान करत असतात नेहमी. हे इतिहासापासून चालत आले आणि आता तर प्रमाण वाढले. आता लोकांना SIP आवडते, वाईट म्हणत नाही मी मित्रांनो, पण गॅरंटी आहे का SIPवाला उद्या जर काही झाला डिसेबिलिटी, डेथ आणि डिसीज, तर SIPचे प्रीमियम कुठून भरणार, मुलाचं शिक्षण कसं करणार, हाय जीवनाची गॅरंटी. जसं आपण ड्रायव्हिंग लायसन कशासाठी घेतो, कारचा इन्शुरन्सच कंपल्सरी का केला आहे सरकारनं?
तुमच्या कारखाली जर एखादा मोठा माणूस आला तर तुम्ही त्याची रिकव्हरी करून देणार का? इन्शुरन्स कंपन्या देतात, नुकसान घेण्यासाठी आतुर आहेत इन्शुरन्स कंपन्या आणि तुम्ही देत नाही. मित्रांनो, आपण फार मोठी चूक करतोय. इन्शुरन्स पण सफिशियंट पाहिजे, व्हॅल्यू असते. जसं एखादी कार 10 लाख, 15 लाख, 20 लाख असते ना, तसं प्रत्येकाचं उत्पन्नानुसार त्याची प्रत्येकाची किंमत असते, तर त्यानुसार इन्शुरन्स केला पाहिजे. आणि इन्शुरन्स काय बचतीच्या माध्यमात नाही, तुम्हाला एक वर्षानंतर पैसे वापरता येतात. मित्रांनो, आता काय झालेलं आहे, पूर्वीचा लाईफ टाईम इन्शुरन्स नव्हता, आता लाईफ टाईम आहे. ही संधी आहे, हे राहणार नाही, कारण परवडणार नाही LIC of इंडियाला. 8% व्याज आहे, एक वर्षानंतर पैसे वापरता येतात, काय प्रॉब्लेम नाही. तुमचा पैशाचा प्रॉब्लेम पूर्ण सोडवण्यासाठी हा प्लॅन लवकर घ्या, हा प्लॅन बंद होतोय. अधिक माहितीसाठी मला फोन करा आणि टाळाटाळ करू नका मित्रांनो. मी एवढं सांगतोय का की तुम्ही बर्बाद व्हाल, तुम्ही फसणार 100%. हा व्हिडिओ कायम ठेवा तुमच्याकडं आणि प्रॉब्लेम आल्यानंतर मॅच करा. आता जरी नाही पटलं तर तुम्हाला एक दिवस नक्की पटेल, कारण आपण आपल्याला उद्ध्वस्त करतोय मानसिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या. कारण पैशाचा प्रॉब्लेम आला की मानसिक प्रॉब्लेम येतोच ना. मला सांगा, एखाद्या गरजेसाठी पैसे असेल तर तुम्हाला समाधान मिळेल का टेन्शन येईल? आणि पैसे कमावायचे तर कोणालाच माहीत नाही, उद्या झोपेतून उठणार आहे का माहिती आहे का? आणि उठला तर कुठं आपटणार आहे, पडणार आहे माहिती आहे का? डिसेबिलिटी, डेथ, डिसीज माहिती आहे का? आणि आपण आपल्या घरच्याला फसवल्यासारखं झालं ना. बँका फसवणे म्हणून इन्शुरन्स करून घेतात, तुमचा प्रीमियम वन टाईम घेतात, लोनमधनं त्याची सँक्शनच करत नाहीत. सिक्युरिटीवर सिक्युरिटी घेतात बँका. तुम्ही एकतर नोकरी बघतात परमनंट पाहिजे म्हणून, सेकंड तुमची प्रॉपर्टी मॉर्गेज करतात आणि थर्ड इन्शुरन्स घेतात. आपण कुठलाच सेक्युरिटी घेत नाही आणि आपण लढायला जातो रणांगणात. मला सांगा, दोन देशाची युद्ध चालू आहे, तुम्ही प्रॅक्टिस न करता हत्यारं न घेता गेल्यावर काय होईल? साधं उदाहरण सांगतो आता तुम्हाला दुसरं आहे, गाडीतला ब्रेक न लावता गाडी चालवा, काय होईल? घराला कुलूपच लावू नका आणि उघडं ठेवून जावा, काय होईल? सोनं आहे ना, पैसे आहे ना, असे रोडवर द्या टाकून, काय होईल बघा. आणि ज्यांनी पैसे कमवले त्याला सिक्युरिटी नाही. असंच आहे ना मित्रांनो, फार मोठी चूक होते, ते होऊ नये म्हणून हा व्हिडिओ आहे. टाळाटाळ करू नका. इन्शुरन्स एजंट आला तर लक्षात घ्या, तुमच्या हितासाठी आला, त्याला 2-5 रुपये मिळत असतील, तुमचा डोळा सगळं त्याच्या 2-5 रुपयावर आहे, त्याच्यामुळेच आपण भास होतो. आपण जे अन्नधान्य, अन्न, वस्त्र, निवारा सगळ्या गरजा जी आवश्यक आहेत त्याची खरेदी करतो का नाही? कपडे घेतो, किराणा आणतो, डॉक्टरकडे जातो, तेव्हाच म्हणतो का ते तुम्हाला किती प्रॉफिट मिळते? आणि अशा संकुचित विचारानं कुणाचंच कल्याण झालेलं नाही. देशासाठी लोक लढले ना, स्वातंत्र्य मिळवलं, आयुष्यभर त्यांनी स्वतःचं हित बघितलं नाही. मग थोर नेत्यांची आपण आज फोटो लावतो की नाही, त्यांच्याकडनं शिकण्यासारखं आहे. आपण नुसतं फोटो लावतो आणि डुप्लिकेट काम करतो. त्यांच्या जे विचाराला आपण काय होतं, त्यांच्या विचाराच्या विरोधात वागतोय आपण. म्हणजे त्यांची आपण ही टिंगलटवाळी केल्यासारखं आहे मित्रांनो, विटंबना आहे त्यांची. आपण जी त्यांच्या विचाराच्या आपण आचरणात आणले पाहिजे. थोर आपले जे नेते आहेत, देशासाठी लढलेत, त्यांच्या विचार बघा, त्यांनी काय देशासाठी केलं, आपल्याला स्वतःसाठी करणं होत नाही. इतकं दुर्दैव वाईट झाले. लोक म्हणतात खूप शिकलेत, मी म्हणतो शिकलेत परंतु हुकलेत. कारण काय होते, चांगल्या गोष्टी स्वतःच्या कुटुंबासाठी करत नाहीत, टिकवत नाहीत. आता काय होतं माहिती आहे का, मी विरोधात बोलत नाही, काही प्रॉब्लेम असतात. टर्म इन्शुरन्स घेतात आणि म्युच्युअल फंडामध्ये पैसे टाकतात. मित्रांनो, टर्म इन्शुरन्स म्हणजे काय? तुम्ही मेल्यावरचं प्लॅनिंग, आणि जिवंत असताना कोण करणार आहे टर्म इन्शुरन्समध्ये? म्युच्युअल फंडामध्ये जर तुमच्या मुलाची फीस भरायची आणि मार्केट डाऊन असलं तर तुम्ही म्हणणार का 2 वर्षे थांब, आता ॲडमिशन घ्यायचं नाही? मुलीचं लग्न आहे, कंपल्सरी गरजासाठी कंपल्सरी प्लॅनिंग पाहिजे आणि इन्क्रीज झाले पाहिजे पैसे. जसं काम करून आपण पैसे कमवतो तसं वाढवले पाहिजेत पैसे. आपण काय करतोय, डिक्रीज करतोय पैसे. वाढलेला वाटतो पगार, पण त्याचं व्हॅल्युएशन कमी होते, इन्फ्लेशन होते ना, महागाई वाढते ना. पहिले 10 रुपयाला किंमत होती, आज आहे का? पहिले 1 रुपयाला किंमत होती, तेवढी 10 रुपयाला आज आहे. आणि त्या पद्धतीने आपण जर सिक्युरिटी नाही घेतली तर काय होईल, आपल्या अडचणी वाढतील आणि आपल्याला ह्या जगात कुणीही बाहेर काढणार नाही, अजून अडचणीत टाकेल. आता मला सांगा, 60 वर्ष वय झालं तर कुठलीच बँक लोन देत नाही आणि तुम्हाला पैसे लागणार काय करणार? पैसे कमवता बी येत नाही, शरीर साथ देत नाही, कुणी कामाला ठेवत नाही, डोळ्याला दिसत नाही, हातापाय काम करत नाहीत. हे शरीराचे पाठ कमजोर होणार आहेत का नाही? हा चान्स आहे. जसं नळाला पाणी आल्यानंतर 2 तास पाणी आहे, आपण काय करतोय, ड्रममध्ये भरलेलं पाणी वापरतोय, नळ बंद करतोय. तसंच आहे. आज लोकं काय करतात, पैसेच ठेवत नाहीत. म्हणजे आलेले पैसे, म्हणजे नळाचं पाणी म्हणजे तुमचा रोजचा इन्कम फ्लो, तोच आपण संपवतोय आणि त्याच्यावर कर्ज काढून संपवतोय. उन्हाळा होईल की नाही आयुष्याचा? होणार 100%. आणि ह्याच्यामध्ये जे लोकं अलर्ट आहेत, जागे आहेत, ते प्लॅनिंग करतात, त्यांचा फायदा होतो. घरबसल्या पैसे मिळतात का नाही? तुमच्याकडे 1 कोटी जर असेल तर बँकेत, इंडियाची परिस्थिती का खराब होत चालली आहे? कारण लोकं काय चुकीचे ॲक्शन उचलतात. मला सांगा, व्याजदर फक्त भारतातच जास्त आहे, कारण लोकं कर्ज घेतात, पैसे ठेवत नाहीत. मग काय होतं इथं बघा, 1 कोटी जर असेल तर तुम्हाला काय किती मिळतात? 7% 7 लाख रुपये वर्षाला मिळतील ना. मला सांगा ना, 1 करोड जर आपल्याकडे असेल तर आपलं इन्कम चालू होईल ना. मग 1 कोटी जमा करण्यासाठी बचतच करावं लागेल ना. लॉटरी तर लागेल, कारण लॉटरी लागल्यासुद्धा उदाहरण सांगतो, बिहारच्या त्या ह्याला कोण बनेगा करोडपतीमध्ये लॉटरी लागलेली होती, त्या माणसाला आज पण भीक मागावं लागते, कारण ते टिकवता पण येत नाही ना लोकांना. कारण कष्ट केलेले पैसे लोकं संपवतात आणि असे आलेले ठेवतील का? मला सांगा, कष्ट करून आपण पहिले सगळे कर्ज करून ठेवतो का नाही? ज्या गोष्टीचं व्हॅल्यू कमी होते त्या गोष्टीत आपण पैसे गुंतवतो. घेऊन ये असं म्हणत नाही, मग त्याग पाहिजे, त्याग. जसं हिमालयात शरीराला त्याग देऊन तपश्चर्या करतात देवाची, त्यावेळेस देवालासुद्धा वरदान द्यावं लागतं किंवा प्रसन्न होऊन देवसुद्धा तुमची मागणी मान्य करतो. आपण काय करतोय, त्रास होणे म्हणून आपण काम करतोय.
उद्या भविष्य उद्ध्वस्त झालं तरी चालेल, कुटुंब उद्ध्वस्त झालं तरी चालेल, अशीच धारणा आहे मित्रांनो. खोटं प्रेम लोक करतात कुटुंबावर, मुलांना फसवतात. म्हणजे इन्शुरन्स नाही असला तर छोटासा असतो, काहीच कामाला येत नाही. म्हणजे थट्टा मस्करी केल्यासारखं, एखाद्याला दोन भाकरी पाहिजे आणि एक घास दिल्यानंतर काय होईल? जेवण नाही दिलं तर चालेल, परंतु एक घास दिलं थट्टा मस्करी, आणि तसंच लोक इन्शुरन्स करतात. आता इन्शुरन्स, मेडिक्लेमचा इन्शुरन्स 3-4 लाखांना काय होते? आणि सांगायला गेले की प्रश्न सांगतात. प्रश्न तुम्ही उद्या हॉस्पिटलला सांगून सुटणार आहेत का? उद्या तुमचं ॲडमिशन घ्यायचे मुलांना पैसे नाहीत, तिथं प्रश्न सांगून सुटणार आहे का? उलट तुमच्यावर भरोसाच ठेवणार नाही, कारण तुमचं क्रेडिट डाऊन झालेलं असतं, तुमच्याकडे पैसेच नाहीत ना. आणि उतारावे झाले तर तुम्ही कमवू शकत नाही. आपण आपली कोंडी निर्माण करतो मित्रांनो. ऐका, बचत करा, लवकर करा, कारण हा प्लॅन कधी मिळत नाही. हा प्लॅन बंद होणार आहे. 8% व्याज आहे बचत खात्यावर, बाहेर बँकेत 4% व्याज आहे. कुठली बचत खात्यावर बँक इन्शुरन्स देत नाही, आपण इन्शुरन्स देतो. आणि बचत खात्यावरलं इंटरेस्ट हे टॅक्सेबल असतं. इथं मिळणारे पैसे टॅक्स फ्री आहेत आणि गॅरंटीड आहेत. गॅरंटीड FD बँकेत इंटरेस्ट कुठंच मिळत नाही. मार्केटचं सारखं रेपो रेट चेंज होतो, त्याच्यानुसार इंटरेस्ट रेट चेंज होतात, त्याच्यामुळे गॅरंटी कुणीच देत नाही. गॅरंटेड प्रॉडक्ट बंद होत आहे. लवकरात लवकर घ्या, उशीर करू नका, कारण इन्शुरन्स घेण्यासाठी तुम्ही हेल्दी पाहिजे, वय प्लॅनमध्ये बसलं पाहिजे. आपण हेल्दी राहू का माहीत नाही, वय पण वाढत चाललेलं आहे. आपल्याला जसं नोकरी उशिरा लागल्यावर काय होतं, रिटायरमेंट एज ठरले ना, तसं आपलं नुकसान होतं. इन्शुरन्स काढायला तुम्ही जेवढा उशीर कराल तेवढं तुमचं नुकसान आहे, बरबादी आहे. माझा हा व्हिडिओ कायम ठेवा, तुमच्या लक्षात येईल. तुम्ही तुम्हाला फसवताय, विचार फसवतात. कर्मश्रेष्ठ आहे, जात धर्म नाही, प्रांतभेद नाही, वर्णभेद नाही. आपण चुकीच्या विचाराखाली आपण जीवन जगतोय आणि पिढ्यानपिढ्या हे आपण एकमेकाला खोटे सल्ले देऊ नका मित्रांनो. चांगलं सांगा, ऐकू किंवा नाही ऐकू. ऐकलात फायदा होईल, नाही ऐकलात तुम्ही हारणार. हरल्यानंतर तुम्हाला व्हिडिओचं महत्त्व कळून उपयोग होत नाही. मला फोन करा, माझा मोबाईल नंबर 9890468671. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे 9890768562. Pawar Balasaheb. Urgent phone करा आणि हा प्लॅन घ्या मित्रांनो. जसं रोडवरचं उदाहरण सांगितलं, ॲक्सिडेंट झाल्यावर काही कारणं सांगून उपयोग होत नाही, त्याचा परिणाम भोगावा लागतो. तसंच आहे जीवनात, सतर्क राहा, आपला प्रवास चांगला होईल आणि पुढची गॅरंटी मिळते. प्रवासामध्ये आपल्या फोर व्हीलरचं आपण ड्रायव्हिंग करतो, तर प्रवासात पुढची गॅरंटी आहे का? आपण किती काळजीपूर्वक चालून पुढे काय होईल माहिती आहे का? आणि झालं तर कोणी भरून देते का? त्यासाठी इन्शुरन्स आहे त्याचा पण. तसंच आपल्याला उत्पन्नाचा इन्शुरन्स मिळेल, पीस ऑफ माइंड, सुख, शांती, समृद्धी होईल आणि आपलं भलं होईल. मानवजातीला मिळालेलं एक वरदान आहे LICची पॉलिसी आणि मेडिक्लेम पॉलिसी. आणि ही वरदान मिळालं ते किती घ्यायचं आपल्या हातात आहे मित्रांनो. आणि ह्याच्यात फायदेच फायदे आहे, नुकसान त्यांनी लिहून घेतले. अधिक माहितीसाठी मला फोन करा आणि दोन्ही पॉलिसी स्ट्रॉंग करा. बरेच लोक एखादी छोटीशी पॉलिसी असतात तेवढीच चालवतात, ते कुठेही पुरत नाही. फक्त समाधान आहे, त्याच्यात सपोर्ट नाही. आपल्याला दोन भाकरी खायची आणि एक घास दिल्यावर आपलं पोट भरेल का? त्याचा उपयोग तर होईल का? नुसतं जेवण केलं म्हणावं लागेल, अन्न पोटात सफिशियंट येणार नाही, म्हणून कुपोषण पण होते, ह्याच्यामुळेच होते ना. कुठल्याही गोष्टीला मित्रांनो नियम आहे, त्या नियमात नाही चालला, निसर्गाचे नियम आहेत, तुमचे माझे नाही. त्याच्या विरोधात चालला तर त्याचे परिणाम होतात.
जास्त खाल्लं तरी वजन वाढतं आणि कमी खाल्लं तरी कुपोषण होतं. कुठल्याही गोष्टीला मिनिमम आपलं जे रोल प्रमाण आहे, रोल फॉलोअप केला तर फायदाच होतो, नुकसान होत नाही. जसं आपण कमवले की पैसे 20% 30% आपले बचत केली पाहिजे LIC of इंडियामध्ये, कारण ही इथं सक्तीची बचत होती. बाहेर आपण आज टाकली की उद्या काढू शकतो, पैसेच राहत नाहीत. खरी फसवणूक तेच आहे, विचार आणि कर्म आणि कंटिन्यू सातत्याने चांगलं काम केलं तर फायदाच होईल. अधिक माहितीसाठी मला फोन करा. लाईफ टाईम पैसे मिळणारा प्लॅन आहे मित्रांनो. पूर्वी असे प्लॅन नव्हते. संधी आहे, सोनं करून घ्या. जसं मी सांगितलं, नळाला पाणी 2च तास आहे. आपण ड्रममध्ये भरलेलं पाणी वापरते, नळ बंद करते, असं आहे. तुम्ही आज पैसे कमवताय, पैसे बचत करा, नाहीतर एक दिवस पैसे कमवायचे बंद होणार आहे. पुन्हा काय करणार? पैसे नाही तर कामही करता येत नाही आणि कामाला कोण ठेवत नाही आणि त्याचा परिणाम पुढच्या पिढीवर होतो ना. मुलांना शिक्षणाला, त्याच्या डेव्हलपमेंटसाठी जर पैसे नसेल तर काय होतं? पुढे पण पिढ्यानपिढ्या प्रॉब्लेम येतो ना. अधिक माहितीसाठी फोन करा आणि प्लॅन घ्या. ओके. मेडिक्लेम पण करणं गरजेचं आहे आणि LICची पॉलिसी पण. काही दिवसानंतर सरकार कायदा करेल, करावं लागेल सरकारला, कारण लोक ऐकत नाहीत, भरलेल्या पॉलिसी बंद करतायत. Okay, thank you.